नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील नगर जिल्ह्यातील अकोले या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा अकोले विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. या अकोले विधानसभा मतदारसंघात अकोले तालुका आणि संगमनेर तालुक्यातील घारगाव या महसूल मंडळाचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या अकोले विधानसभा मतदारसंघास दोनशे सोळा क्रमांक दिलेला आहे. नगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे नगर लोकसभा मतदारसंघ, तर सहा विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात. आणि हा अकोले विधानसभा मतदारसंघ या शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा अकोले विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या अकोले विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किरण लहामटे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख तेरा हजार चारशे चौदा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे वैभव पिचड यांना पंचावन्न हजार सातशे पंचवीस मतं मिळाली होती. अशा प्रकारे सत्तावन्न हजार सहाशे एकोणनव्वद मताच्या मताधिक्याने किरण लहामटे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत वैभव पिचड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते. आणि त्या अगोदर जवळपास सात वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व वैभव पिचड यांचे वडील मधुकर पिचड यांनी केलं आहे.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर वैभव पिचड यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांचा पराभव या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत झाला होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्व पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणात मतविभाजन होऊन वैभव पिचड राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे मधुकर तळपदे यांचा पराभव केला होता. तर भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, कम्युनिस्ट पार्टी मार्क्सिस्टला चौथ्या क्रमांकाची मतं आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले वैभव पिचड यांना भाजपकडून तिकीट देण्यात आलं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किरण लहामटे यांनी त्यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं नोटाला आणि चौथ्या क्रमांकाची मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहते. दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.